अरे कंडिशन कशी आहे, एक तर आईले उठता नाही येत माहिती आहे का? आई फोल्ड पाय कसे फोल्ड करू माहिती आहे का? डायरेक्ट पोटाजवळ. ते पाय पुरे लंबे बी नाही करत ना काहीच ना काही.
नाही मग तरी मी किती लोक इग्नोर मारून आली मी
हो.
तर गणेशजीचा काल मला कॉल आलेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की माझ्या सासूबाईची तब्येत ही खूप सिरियस आहे, त्या जेवण करत नाही आहे, त्यांना उठता बसता येत नाही आहे, हॉस्पिटल घर हॉस्पिटल घर असं त्यांचं सुरू आहे.
त्याची.
तर आता मी सुनेचं कर्तव्य पूर्ण करू की मुलीचं कर्तव्य पूर्ण करू हेच मला समजत नाही आहे. आईला एक तर बरं नाही आहे, आईचं शॉपचं किराणा सामान आणणे, कंट्रोल आणणे, त्याच्यानंतर स्वराजची कटिंग करून देणे, हे सर्व माझ्याकडे आहे. तर प्लीज मला सजेस्ट करा की मी काय करू. व्हिडिओ पूर्ण बघला जात नाही म्हणून. तर मी बघते आता स्वरा दिवाळीला आली की मग मी आईला, स्वराला, स्वराजला घेऊन तुळजापूरला जाणार. तर चला आता पटापट करते मी, कारण कसं आहे आईला मेडिसिन वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे वेळेवर सर्व देणे आवश्यक आहे. तर आपण सगळ्यात अगोदर मटकीची उसळ करूया. ओके, तर चला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर डॉक्टरनी आईला पाण्याचं प्रमाण, सर्व ब्लडचं प्रमाण वगैरे वाढवायला सांगितलेलं आहे. तर आईला इथं मी सकाळी सकाळी मटकीची उसळ दिली. गच्च गच्च खात जाय ना अशी.
अजून अडला व्हिडिओ दाखव दाखव खायला खाऊ घाल
ते हळद कोणच आलं.
त्या कुत्र्याच्या अंगाला सागर न टाकले.
चला आता नाश्ता वगैरे करतो आम्ही. चहा घेता काय? बरं झालं चहा बंद झाला तुया. कॉफी घेता? आ
खिडकी
मोड आलेली मटकीची उसळ केली, आईला नाश्ता दिला मी आणि मी सुद्धा नाश्ता केला. स्वराजने नाश्ता केलेला आहे. स्वराज तिकडं TV बघत आहे. तर मी आधी पण सांगितलेलं आहे की माझ्या नवऱ्याचा आणि माझा वाद झालेला नाही आहे, परंतु काही लोक उगाच अफवा पसरवत आहे. जर मला असंच करायचं असतं, भांडणच करायचं असतं तर मी भांडण केलं असतं, माझ्या नवऱ्याला एक चॅनल उघडून दिलं असतं आणि त्याला सांगितलं असतं की बाबा तू तिकडून व्हिडिओ टाक, मी इकडून व्हिडिओ टाकतो आणि चलन देऊ. परंतु आधीच्या मोहिनीमध्ये आणि आताच्या मोहिनीमध्ये भरपूर असा फरक झालेला आहे. मी जर माझ्यामध्ये चेंज केलेला आहे, मी जर चांगल्या मार्गाने जात आहे तर काही लोकांना हे सहन होत नाही आहे. म्हणजे मी समोर जात आहे परंतु माझे पाय खेचून ते मला ते मागे ओढण्याचा प्रयत्न करत आहे. बरोबर, मी आधी पण सांगितलेलं आहे, आता पण सांगते, जरी माझ्या नवऱ्याचा आणि माझं भांडण झालं असेल तरीसुद्धा मी तुमच्यासोबत कधी शेअर करणार नाही आहे. कारण कसं आहे, नवरा बायको आहे, भांडणं होणारच आहे, वाद होणारच आहे. काही गोष्टी माझ्या त्यांना पटत नाही, काही काही गोष्टी त्यांच्या मला पटत नाही. त्याच्यामुळे जर दूर राहून जर एकमेकांना समजून घेणं होत असेल तर ते मी नक्कीच आम्ही करणार आहोत. परंतु यावेळेस तसं काहीही झालं नाही आहे. सासूबाईंना बरं नाही आहे म्हणून त्या तिथं आहेत. ओके, तर आता मी जाणारच आहे भेटीला, तर तुम्हाला पण दाखवणारच आहे. तर मी सर्व घराचं क्लिनिंग वगैरे आटपून घेतलं पटापट, कपडे निरमामध्ये टाकून दिले आणि आईला ना 12च्या आत मेडिसिन द्यावं लागते. त्याच्यामुळे मी काय करत असते, आंघोळ केल्याबरोबर सगळ्यात अगोदर स्वयंपाक करते.
तर इथं ना आज मी पत्तागोबीची भाजी केली होती आणि पोळ्या केल्या होत्या आणि स्वराजला सुद्धा भूक लागली होती. स्वराजला बरं नाही आहे त्याच्यामुळं म्हणजे काल रात्री त्याला ताप आला होता, नंतर त्याला आज तर ताप आला नाही, परंतु मी गरम पाण्याने स्वच्छ त्याचे हातपाय वगैरे पुसून दिले आणि त्याला कपडे चेंज करून दिले आणि त्याचं म्हणजे हे मोजला ताप किती आहे, तर आज त्याची बॉडी नॉर्मल आहे, त्याला 95 टेम्परेचर होतं, तर ती त्या मॅडम बोलल्या नॉर्मल आहे. तर आई झोपलेली आहे आणि स्वराज इथं बघू शकता तेलपोळी खात आहे, कारण की तो भाजी खात नव्हता, तो बोलला मम्मी मला तेलपोळी दे. आणि कसं आहे आईचं डोकं दुखते टीव्हीमुळे, तर त्याच्यामुळे मला त्याला कमी आवाजात मोबाईल लावून द्यावं लागते. तर इथं आता स्वयंपाक तयार आहे, तुम्ही बघू शकता. मी केलेला आहे गरमागरम पत्तागोबीची भाजी, मटकीची मोड आलेली मटकीची उसळ आहे, तर त्याच्यात म्हणजे मोड आलेली मटकी आहे, त्याच्यात मीठ आणि तेल टाकलेलं आहे. ही रात्रीची पोळी आहे जे की मी कडक केलेली आहे आणि साधारणतः 4 ते 5 पोळ्या मी टाकत असते, 2 माझ्या आईच्या, 2 माझ्या आणि 2 स्वराजच्या. तर आता आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे आणि जेवण केल्यानंतर
तर फ्रेंड्स, मी तिथं होती ना हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळे प्रमोशनचे कामं माझे ठप्प पडले, म्हणजे कामच करणं झाले नाही. तर हे आहे पार्सल मला प्रमोशनचे आलेले, म्हणजे 12 ते 13 पार्सल आहेत हे. आणि याच्यातले काही साडी आणि ड्रेसेसचे आहेत, कारण आता नवरात्री हे ते आहे ना, तर सेल असतात प्रत्येक याच्यावर. तर आता हे मला करायचे आहेत. तर मी आता एक साडी आहे ती खूप सुंदर आहे, कारण आता महालक्ष्मी आहे माझ्याकडे कोजागिरी पौर्णिमेला, तर तेव्हा मला साड्या लागणार आहे, म्हणून मी आता साड्याच बोलावलेल्या आहेत. पण ह्या तुम्हाला नंतर पाहायला मिळणार आहेत जेव्हा मी याचा ब्लॉग टाकणार, कारण त्याची डेट 26 ते 30 आहे, तर त्यावेळेसच तो व्हिडिओ टाकावा लागणार मला. तर मी आता ब्लाऊज शिवायला टाकणार आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही साडी आहे, माहिती असणार ही साडी. तर आता याच्यावरचा ब्लाऊज मला शिवायला टाकायचा आहे.
त्याच्यानंतर आईला मार्केटला जायचं होतं आणि मला पण आईसाठी फ्रूट आणायचे होते, तर आम्ही निघालो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेल्यानंतर आईने आईची सर्व कामं केली, म्हणजे दुकानाचं सामान वगैरे घेतलं आणि मी घेतले आईसाठी फ्रूट्स.
थांब ना, नाही हे बघा, आता आम्ही सामान घेऊन आलेलो आहोत. हे बॅग उचल.
पेशंट आहे म्हणून
हा
पेशंट आहे थैल्या उचल चांगलं हलका आहे जरा.
हा पेशंट पा, थैल्या उचलेले बा, चांगला झाला पेशंट. अरे अरे स्वराज येणे ना, फूट फूट, दोन हाताने पकड, जाय.
तर इथे ब्लर करण्याचं कारण सांगते की इथं ना आईच्या शॉपवर समोर नंबर लिहिलेला आहे आणि मग असं होते की त्या नंबरवर लोक कॉन्टॅक्ट करून बघतात, म्हणून तो इथं ब्लर केलेला आहे. तर आता मी आईसाठी सर्व फ्रूट्स वगैरे आणलेले आहे, तुम्ही बघू शकता, कारण आईला फ्रूट्स वगैरे जास्तीत जास्त देण्यासाठी सांगितलेले आहे. परंतु आईला ना शॉपशिवाय अजिबात करमत नाही. तुम्ही सर्वजण विचारत असता की शॉप कोण चालवते, तर थोड्या वेळ आई चालवते, थोडा वेळ मी चालवते आणि माझं शॉप अजून तरी बंद आहे. कारण की कसं आहे, आईला सकाळ संध्याकाळ 3 वेळा मेडिसिन वेळेवर द्यावं लागते आणि मी घरी नसताना आई स्वतःची काळजी घेणार नाही. तर आता माझ्या सासूबाईलासुद्धा बरं नाही, त्यांना म्हणजे हातपायसुद्धा फोल्ड करता येत नाही आहे, त्यांना हातपाय फोल्ड करून द्यावं लागते, जेवणाची म्हणते प्युरी त्यांना पाजावी लागते. आणि मलासुद्धा खूप असं जावंसं वाटत आहे, त्यांच्या भेटीला जावंसं वाटत आहे, परंतु इकडं आळ आणि एक इकडं विहीर आहे आणि असं समजा की देव माझी परीक्षा बघत आहे. थोडंसं जरी आईला जर बरं वाटलं ना तर मी नक्कीच सासूबाईच्या भेटीला जाणार. आणि गणेशजीला काल ही गोष्ट समजावून पण सांगितली, परंतु त्यांना थोडासा राग आलेला आहे, मलासुद्धा राग आलेला आहे, कारण माझी आईची पण तब्येत खराब होती. तर त्यांनी फक्त कॉल केला एक आणि हे केलं, परंतु ते भेटीला आले नाही. ॲटलिस्ट ते गाडीने 1-2 तासासाठी तरी भेटीला आले असते, परंतु ते आले नाही. मग मलासुद्धा त्या गोष्टीचा राग आलेला आहे, परंतु मी त्यांना बोलून दाखवलेलं नाही आहे, कारण ते आणि मी आम्ही सेम परिस्थितीमधून जात आहोत. तर तिकडून आल्यानंतर मी साडी म्हणजे काही ड्रेसेस आलेले आहे, ज्यांचं सेल आहे, तर ते ड्रेस मी फिटिंगला टाकलेले आहेत. आणि ही जी साडी आहे ना, ही मागच्या वर्षीच्या महालक्ष्मींची आहे. तर याच्यावरचं ब्लाऊज मी शिवायला टाकलेलं होतं आणि ब्लाऊज एवढं सुंदर शिवलेलं आहे ना त्या ताईंनी की खूपच. तर मला हे नक्की सांगा, ही साडी माझ्या अंगावर कशी दिसत आहे आणि लांब बाया मला कशा दिसतात. कारण मनीषा पण मागं सांगत होती की ताई तुम्ही लांब बायाचे ब्लाऊज घाला, त्याच्यामुळे हात वगैरे व्यवस्थित दिसतात आणि तुम्ही जास्त रोड दिसत नाही. तर साडी खूप छान दिसत होती म्हणून मी वेअर करून बघितली. आणि ही साडी आता महालक्ष्मी आहेत माझ्या इथं, तर तेव्हा मी नक्कीच वेअरसुद्धा करणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ब्लाऊज त्यांनी शिवलेला आहे. आणि आज आमच्या टेलरिंग बाई एवढ्या चांगल्या आहेत ना की कधीच मी त्यांना ब्लाऊज सांगत नाही की कसं शिवायचं आहे, परंतु त्या व्यवस्थित शिवतात. तर फायनल मी तुम्हाला दाखवतो, ही साडी आहे, तर इथला पदर त्यांनी काढलेला आहे, कारण की माझी साडी ना मागच्या वर्षी दिवाळीच्या वेळेस मी वेअर केलेली होती आणि तेवढ्यात गणेशजी आले होते आणि गणेशजींनीसुद्धा माझ्यासाठी साडी आणली होती. आणि मी जेव्हा दिवा लावत होती देवाचा आरती करताना, तेव्हा ही साडी ना इथं जळाली होती, परंतु त्या ताईने वरचा पदर काढला आणि तो इथं जॉईंट केलेला आहे आणि घातल्यानंतर असं वाटतही नाही की ही साडी एवढी मोठी जळालेली आहे, बरोबर ना. तर ही साडी आणि ब्लाऊज कसं दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि कसं आहे, मी 8 ते 10 दिवस म्हणजे 8 ते 15 दिवस झाले आईच्या नादात होती, त्याच्यामुळे भरपूर पार्सल येऊन पडलेले होते. आज हे सर्व टोटली 15 ते 20 पार्सल मी ओपन केलेले आहे. कशामध्ये काय आहे, कशामध्ये काय आहे मी बघितलेलं आहे. आणि काही व्हिडिओ मी आज शूट करून कंपनीला पाठवलेला आहे, त्याचं अप्रुव्हल आलं की लगेच ते अपलोड होणार आहे आणि काही अपलोड करायचे राहिलेले आहेत. छोट्या बहिणीसोबत आलेलो आहो आम्ही राशन घ्यायला, कारण आईला बरं नसल्यामुळे राशन जात होतो. मग छोटी बहिणी मी आलेली आहे राशन घ्यायला, ते घेत आहे. बरं, आपापल्या घराची जबाबदारी आतापासून घ्यायला हवी, बरोबर ना.
पण आईला म्हटलं तू आता काहीच करायचं नाही, त्याचं काम आहे कंट्रोल आणणं वगैरे आणते. मग छोट्या बहिणीला हे कंट्रोल वगैरे काही माहिती नव्हतं आणि राशन पण भरपूर भेटत असते. ते बघा त्या घेऊन आल्या आता राशन. थैली भेटली मोदीजीची. सुचतही नाही बिचारे त्याले, आईच करते ना सगळं, त्याच्यामुळे यायला काही सवय नाही आहे. आता येते यायची मजा. तेव्हा थैली दिली का मोदीजीची शाळेत जायला ते. चला आता आम्ही राशन घेतो. आता याचं राशन आमच्या याच्याशिवाय झोप येत नाही. आता पहिल्यांदा आल्या ह्या वहिनी राशन घ्यायले. आता यायले यायचं कंट्रोल बिंट्रोल दाखवून दिलं, बरोबर की नाही. आईले म्हटलं आता काहीच कामं करायची नाही, यायचे कामं हे करतील. चला आता एवढं मोठं घरी घेऊन जावं लागते आम्हाला, 36 किलो अनाज. तू हे आहे मोदीजीनं थैली दिली ना तुले.
सोनपापडी घेऊ का बा आधी? थांब सर.
आलं कंट्रोल. हा पाय बरं, तू नसली तरी सगळेजण कामं करतात ना. तुले असं वाटते मी कंट्रोल आणीन तर हे होईन ते होईन, सगळेजण आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडतात. तर छोट्या वहिनीला कंट्रोल आणायला सांगितलं, कारण म्हटलं ते तुमचं काम आहे, आईला बरं नाही त्याच्यामुळे आई कंट्रोलात अजिबात जाणार नाही. वहिनीने सुद्धा माझं ऐकलं, वहिनीला सोबत घेऊन गेली, कंट्रोल घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर स्वराजची कटिंग भरपूर अशी वाढलेली होती, मग कटिंग करायला तिथं गेलेली आहे. आणि ते कटिंगवाले दादा माझ्यासोबत बोलत होते की तुमचे व्हिडिओ छान असतात, आम्ही खूप दिवसापासून बघत आहोत आणि तुमचे मिस्टरांचा तुमचा वाद झाला होता तेव्हापासून आम्ही व्हिडिओ बघत आहोत, असे ते दादा सांगत होते. आणि मस्तपैकी स्वराजची कटिंग वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर त्याला घरी आणलं आणि घरी आल्यानंतर गरम पाण्याने त्याची आंघोळ वगैरे करून दिली आणि त्याला हळदीचं दूध दिलेलं आहे आणि त्याने जेवण केलेलं आहे. आणि जेवण केल्यानंतर त्याला मी लगेच 8 वाजता झोपून देत असते, कारण त्याची सकाळी शाळा आहे आणि मुलांची झोप झाली नाही की मुलं कसे चिडचिड करतात. आणि एवढ्या कामात ना मला खरंच सांगते वेळच मिळत नाही गणेशजीला कॉल करायचा, किंवा ते पण मला कामात डिस्टर्ब करत नाही. म्हणजे आता ना आम्ही एकमेकांना समजून घेण्याचं खूप हे वाढलेलं आहे की मी फोन उचलला, आधी कसं होत होतं, मी जर त्यांचा फोन उचलला नाही, त्यांनी माझा फोन उचलला नाही की लगेच आम्ही वाद करत होतो. परंतु आता आम्ही एकमेकांना समजून घेत आहोत की फोन उचलला नाही कामात असेल, किंवा ते पण समजून घेतात की एकटीच्या मागं सर्व काही हँडल करावं लागते तर ही सुद्धा कामात असणार आहे. तर खिचडी वगैरे लावून दिलेली आहे आणि आईला इडल्या खायची इच्छा होत होती म्हणून इडलीचे तांदूळ वगैरे निवडून ठेवले. नंतर ही एक कॅप्सूल येते ना, तर ही स्वराजच्या टी शर्टवर टाकून दिलेली आहे. त्याचं टेम्परेचर चेक केलं तर 94 होतं आणि सर्दीची गोळी टाकली. इथं खिडकीतून माझा भाऊ बोलत होता. त्याच्यानंतर माझा एक कॉल आला, म्हणजे गणेशजीचाच कॉल आला. तर मी कॉलवर बोलत असतानाच आईने जेवण वगैरे करून घेतलं. नंतर मी गणेशजीच्या सोबत वगैरे बोलली. त्याच्यानंतर आता इथं मी आलेली आहे किचनमध्ये, तर मी पण जेवण केलेलं आहे. जेवण केल्यानंतर इथं मी आवरत आहे किचन.
तर खरकटी भांडी वगैरे घासून ठेवत आहे, कारण सकाळी मग आपण उठल्यानंतर ना खूप गळाठा दिसतो आणि पटपट कामं पण होत नाहीत. तर आता इथं फायनली माझी भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि भांडी घासून झाल्यानंतर हे तुम्ही बघू शकता बेसिंगसुद्धा क्लीन झालेली आहे. हे काय ड्रॅगन फ्रूट्स आहे, काय म्हणतात मला माहिती नाही. इडल्यांचं भिजू घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर अंजीर टाकलेला आहे सकाळसाठी. आणि इथं स्वराज आणि आई तर झोपलेली आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तिकडं आई झोपलेली आहे, स्वराज पण झोपलेला आहे. उद्यापासून स्वराजला मला शाळेत पाठवायचं आहे. माझ्यासोबत ना इकडून आळ आणि इकडून विहीर असं होते. आता गणेशजीचा मला कॉल येऊन गेला, तर गणेशजीने सांगितलं की आईची काही तब्येत व्यवस्थित होत नाही आहे आणि आठ म्हणजे जेवण पण करत नाही आहे, तर तू भेटीला ये. आता प्रश्न असा होतो आहे की आईला मेडिसिन द्यावं लागतं, आईकडं लक्ष ठेवावं लागतं आणि मी जाऊ कशी तेच मला कळत नाही आहे. परंतु बघते उद्या मी आईला जेवण वगैरे स्वयंपाक सकाळीच करून ठेवते आणि सासूबाईच्या भेटीला जाऊन येते, कारण त्यांची तब्येत काही रिकवर होत नाही आहे. माझ्या आईची तब्येत रिकवर झाली पण त्यांची काही होत नाही आहे. तर उद्या मी सासूबाईच्या भेटीला जाते. ठीक आहे. आणि असा होता आजचा रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. आणि मी आईला वरच ठेवत आहे, म्हणजे कसं जेवण वगैरे सर्व वेळेवर देणं होते आणि वहिनीला पण त्यांच्या जबाबदाऱ्या कळल्या पाहिजे. आता वहिनीला कंट्रोलमध्ये घेऊन गेली, मग स्वराजची कटिंग करून आणली, कारण त्याला पण उद्यापासून शाळेत पाठवायचं आहे. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर सबस्क्राईब करा, बेलचे आयकॉन बटन दाबा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.